Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली, आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांची मिमिक्री करून अपमान केल्याच्या मुद्द्यावरून भाजपचं अकोल्यात आंदोलन. राहुल गांधींचा भाजपकडून निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील खुले नाट्यगृहासमोर भाजपचं आंदोलन. आंदोलनात भाजप आमदार रणधीर सावरकर आणि प्रकाश भारसाकळेसह भाजप कार्यकर्त्यांची व महिला कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. भाजपची राहुल गांधी विरोधात घोषणाबाजी.
पवित्र अशा देशाच्या संविधानावर जिथं चर्चा होते अशा राज्यसभेमध्ये इथले सभापती आणि देशाचे उपराष्ट्रपती जगदीपजी धनखड यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणे, हातवारे करणे, व्यंग करणे अशा पद्धतीचं बालिश आणि अतिशय किळसवाणं काम श्री बॅनर्जी आणि श्रीयुत राहुल गांधी यांनी त्याचं शूटिंग केलं. अशी ही संस्कृती या देशामध्ये येऊ पाहत आहे आणि याचा तीव्र शब्दात निषेध, नापसंती भारतीय जनता पक्ष व्यक्त करते. आणि म्हणून आम्ही मोर्चा काढलेला आहे की समाजामध्ये कुठेतरी संवेदना असली पाहिजे, आपण कोण्या ठिकाणी काय करून राहिलो याचं भान असलं पाहिजे. त्यांचे डोळे उघडण्याचं काम या मोर्चा माध्यमातून आम्ही करणार आहे.
बाळासाहेबांच्या भावना काय असतील असा प्रश्न पत्रकारांनी शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांना विचारला असता वर जाऊन विचारावे लागेल असे उर्मट उत्तर देऊन शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान केल्याने गोगावले यांच्या फोटोला ठाकरेंच्या शिवसैनिकांनी जोडे मारत आंदोलन केले. भरत गोगावले यांनी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान करत लाखो शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता शिवसैनिक करत आहेत. एका टीव्ही चॅनलच्या पत्रकाराने गोगावले यांना बाळासाहेबांच्या भावना काय असतील असा प्रश्न विचारला असता वर जाऊन विचारावे लागेल किंवा तुमच्यासारख्या कुणाला तरी वर पाठवावे लागेल असे उर्मट उत्तर देऊन बाळासाहेबांचा अपमान केल्याचा आरोप करत दिव्यातील शिवसैनिकांनी दिवा टर्निंग येथे गोगावले यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन केले. शिंदे गटाला बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल कोणताही आदर नाही, केवळ मतांसाठी ते बाळासाहेबांचा फोटो वापरू इच्छित आहेत असा आरोप दिव्यातील शिवसैनिकांनी केलाय. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ द्वारा संचलित हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्यान अर्थात अकोल्यातील सरकारी बगीचाचे सौंदर्य खुलले आहे. या बगीचात नागरिक सकाळी मॉर्निंग वॉकला वेगवेगळ्या भागातून येत असून यामध्ये ओपन जिमची पण सुविधा करण्यात आली. येथील नागरिकांना त्याचा फायदा होत आहे. विरोधकांना नजरअंदाज करून सरकार कारभार करू पाहत आहे, देशातील जनता सगळं पाहत आहे, सरकारला याची किंमत मोजावी लागेल असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सरकारवर जोरदार टीका केली. संसदेच्या कामकाजावेळी विरोधी पक्षाच्या एकशे चव्वेचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलं आहे. या प्रकरणी दिल्लीत सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येत सरकारविरोधात मोर्चा काढला. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी सरकारवर टीका केली.
Federation of Medical and Representative Associations of इंडियाच्या अहवालानुसार देशभरातील दोन लाखच्या वर औषध क्षेत्रात काम करणारे विक्री संवर्धन कर्मचारी म्हणजेच वैद्यकीय प्रतिनिधी हे आजपासून वैद्यकीय व विक्री प्रतिनिधींच्या आठ सूत्री मागण्यांना घेऊन एक दिवसीय संपावर गेले आहेत. चार कामगार विरोधी श्रमसंहिता रद्द करा व विक्री संवर्धन कर्मचारी कायदा एकोणीसशे शहात्तरचे पुनर्जीवन करा, विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांसाठी कामकाजाचे संवैधानिक नियम तयार करा ह्या आणि इतर मागण्यांसाठी हा संप पुकारला गेला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोणावळ्यातील कुमार रिसॉर्ट समोरील गणेश कॉर्नर इमारतीतील वाईन शॉपला रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास लागलेल्या आगीत वाईन शॉप पूर्णपणे जळून खाक झाले. या आगीत वाईन शॉपचे सुमारे पन्नास लाखांपेक्षा अधिक रुपयांचे नुकसान झाले असून वाईन शॉपजवळील काही दुकानांचेही नुकसान झाले. पहाटे साडेचारला याच वाईन शॉपला पुन्हा आग लागली. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. निसर्गाने कोकणाला मुक्त हस्ताने भरभरून दिले आहे. कोकणचे सौंदर्य सर्वांनाच भुरळ घालणारे आहे. त्यातच कोकणात सध्या थंडीने जोर धरलाय. कोकणात सर्वत्र दाट धुक्याची चादर पसरल्याचे चित्र दिसून येत आहे. कोकण स्वर्गवत वाटावा असा माहोल निर्माण झालाय. थंडीमुळे पडणाऱ्या धुक्याचा नजारा डोळ्यांची पारणे फेडणार आहे. इंदापूरमध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी बसचा अपघात होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. शाळेच्या सहलीच्या बसची टेम्पोला धडक बसून हा भीषण अपघात झालाय. या अपघातात एका शिक्षकाला जीव गमवावा लागलाय. अपघात झाला तेव्हा बसमध्ये शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. अवघड वळणावर टेम्पोला बसची धडक बसून ही दुर्घटना घडली. मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकारला देण्यात आलेली मुदत चोवीस डिसेंबरला संपत आहे. त्यानंतर आपण आंदोलनाची घोषणा करणार असल्याचे मनोज जरांगे यांनी म्हटले. दरम्यान याच पार्श्वभूमीवर सरकारकडून हालचालींना वेग आलाय. मनोज जरांगे यांची समजूत घालण्यासाठी आज पुन्हा सरकारचं एक शिष्टमंडळ आंतरवाली सराटीत जाणार आहे. मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत आणि माजी मंत्री बच्चू कडू यांचा या शिष्टमंडळात सहभाग आहे. बीडच्या आंबेजोगाई तालुक्यात घडलेल्या एका धक्कादायक घटनेने खळबळ उडाली आहे. आंबेजोगाई तालुक्यातील बर्दापूरजवळ लातूर आंबेजोगाई रोडवर एक कार जळून खाक झाली. अचानक आग लागल्यामुळे गोंधळ उडाला. या घटनेत चालकाच्या बाजूला बसलेल्या व्यक्तीचा आगीत जळून मृत्यू झाला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.